ही आमच्या आर्या शौर्याची आवडती भाजी आहे, भेंडी. आमच्या आर्या शौर्या तशीच खातात ती भाजी, हो ना? कशी भाजी आहे बो? कशी आहे भाजी? कशी आहे? कशी आहे भेंडी? उचलायचं नाही, तिला पण खाऊ दे शौर्या. ठेव खाली, ठेव, ठेवा. खा. त्यांना पोळीसोबत नाही आवडत, तशीच खायला आवडते ती. आम, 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 आम. तिखट लागतं तरी खाताय. त्यांच्यासाठी एवढं तिखट नाही बनवत. तिखट आहे. कशाला खाते मग तिखट लागतं तर? हां, तुला पण तिखट लागलं. तिचं नको घेऊ, प्लेटमधनं घे तुला. काय मम्मम घ्यायला चालली तू? तिकडे जाऊन का बसली तू अशी? तिकडे जाऊन खाते. कम कम, ते बघ शौर्य बोलवते तुला. कम, सिट डाऊन. काय झालं? तिखट लागलं ना? थांब, मी मम्मा मानते. बाय कर सर्वांना, बाय कर. फ्लँकीस.